हॅलो, आज आहे वटपौर्णिमा. आमची वटपौर्णिमेची तयारी चालू आहे. वटपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे बघा, मी आय मेकअप करते आता.
खाऊया, तसंच तसंच जाऊया.
कशी छान दिसतोय ना मेकअप?
वाटलं तर मी तुमच्या गाडीत पेट्रोल टाकते बाई.
फायनली आता आमचा मेकअप पूर्ण झालाय.
हाय गाईज, कसा झालाय आमचा मेकअप?
खूप सुंदर. आता पूजा करायला जायचंय. एक वाजलाय तरी आवरून होत नाही यांचं.
तुझ्या किती
हिचं कुठं होतंय आवरून? काहीच नको आवरायला पटापट. काल लवकर आली, सकाळी लवकर उठली, तरी पण टाइमपास चाललाय.
नुसता टाइमपास आहे.
एवढा टाइमपास कुठे असतो का?
वेळ तर लागतोच ना गाईज.
सांग राणे सांग तुझा राजा तू मला बनवशील का? माझे नावाचं कुंकू तुझे माथ्यावर लावशील का? सांग राणे सांग तुझा राजा तू मला बनवशील का? माझे.